Jalna जिल्ह्यामध्ये नाना देशमुख कृषी संजीवनी पोखरा योजना जी आली होती त्यामध्ये जवळपास नाही म्हणलं दोनशे ते अडीचशे कोटीचा घोटाळा आहे. Jalna जिल्ह्यामध्ये जो दाखवला एक ऑडिटमध्ये एक छोटासा प्यारा आहे, दोनशे एक्कावन्न जे काही नीट जागेवर नाही, त्याच्यानंतर जे ज्याची नोंदणीच नाही अशा ज्या याला हे दिलं होतं ते ऑडिटमध्ये अडीच कोटीचा त्यांनी रिकव्हरी काढलेली, ही पोखराच्या ऑफिसनं अडीच कोटीची काढली आणि कमिशनर कृषीच्या पथकाने पाच छप्पन लाखाची काढली, म्हणजे जवळपास तीन कोटीची रिकव्हरी ही तीन अधिकाऱ्यावर काढलेली आहे. त्यामुळं हा घोटाळ्याची व्याप्ती वाढलेली आहे. दुसरा विषय असा येतो की याच्यामध्ये एक कृषी अधीक्षक म्हणजे कृषी अधीक्षक पदावर असणारे शीतल चव्हाण यांनी सगळ्यात मोठा जगणी घोटाळा त्यांच्यामुळे त्यांना निलंबनाची कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा पत्र निघाले होते. हे तत्कालीन ज्यावेळेस पत्र निघाले त्याच्यानंतर दहा दिवसांनी या तीन अधिकाऱ्यावर म्हणजे वसुली करून गुन्हे दाखल करा असं म्हणलो त्यांनी. यांची अजून वसुली झाली नाही, गुन्हे दाखल झाले नाही. आणि त्याच्यात दहा दिवसांनी परत एक पत्र निघालं की यांची चौकशी झाल्याच्या नंतर गुन्हे दाखल करा. मग आपला विषय असा तर आपण त्याच्यानंतर परत चौकशी मधात एक वर्षभर चौकशीच थांबून गेली. ज्या अधिकाऱ्यांना अठरा पथकं तयार झालेली होती त्या अठरा पथकामध्ये जे अधिकारी होते त्याच्यातले काही अधिकारी रिटायर झाले होते, परंतु पाठपुरावा करत करत हे दाबण्याचा म्हणजे प्रयत्न हा पूर्ण ताकदीने झाला, परंतु पाठपुरावा करत आत्ताशी हे कुठेतरी मार्गी लागलं आणि अठरा पथकामध्ये एकोणचाळीस जवळपास एका अधिकाऱ्याची जी टीम आहे ही Jalna जिल्ह्यामध्ये एक मागच्या आठवड्यामध्ये चौकशीला आलेली आहे. दुसरा विषय असा येतो की ह्यो नुसता अडीच कोटीचा घोटाळा नाहीये, याची व्याप्ती वाढणार आहे. हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी जर ओरिजिनल हे झालं तर याच्यामध्ये जगणी बाहेर येणार आहे. आणि ही नुसतीच म्हणजे फक्त जे सगळ्याच्या डोक्यात आहे की नेट सेटचाच घोटाळा आहे, हा नेट सेटचाच नाही, याच्यामध्ये नेट सेट आहे, अवजार बँक आहे, त्याच्यानंतर ठिबक सिंचन आहे आणि पॅकिंग हाऊस आहे. एक साधं उदाहरण द्यायचं जर झालं तर तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये ठिबकचे जे हे केले तेव्हा कृषी अधीक्षकांनी आणि याला जे जे पत्र दिलेले त्याच्यामध्ये याची नोंदणी असल्याशिवाय पेमेंटच काढता येत नाही. अकराशे त्रेपन्न याची नोंदणीच नाहीये. मग ज्याची नोंदणी नाही कोणत्या तरी जिल्ह्यात त्या अधिकृत वितरकाची नोंदणी व्हायला पाहिजे, पण अकराशे त्रेपन्न असे ठिबकचे युनिट निघाले आणि एकाचे आपण पाच लाख कमीत कमी पाच लाख रुपये जरी धरले जवळपास नाही म्हणलं तरी तुमचं जे म्हणते घोटाळा सत्तावन्न अठ्ठावन्न कोटीमध्ये चालला. म्हणजे नुसतं ठिबकचा नेट सेटमध्ये लावलेलं ठिबक एकच त्याचा, बाकी विषय फार मोठा जे की गंभीर आहे, याची जे की व्याप्ती वाढणार आहे. आणि याच्यात जवळपास आता ते म्हणजे एकोणचाळीस लाभार्थी एकोणचाळीस लाभार्थी जे दाखवून राहिले ते ते फक्त ऑडिट मधला प्यार आहे. हे लय मोठे लाभार्थी जे याच्यामध्ये बोगस दाखवलेले. याच्यात म्हणजे ह्या अधिकाऱ्यांनी प्लॅनिंगना शेतकरी आणि सरकार यांना फसवून जवळपास दोनशे ते अडीचशे कोटीचा घोटाळा केलेला आहे. यांच्यावर माझी मागणी अशी आहे, यांच्यावर आता जे यांच्याकडून वसुली तर व्हायलाच पाहिजे, पण गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. हे जे शेतकऱ्याला ढकलण्याचा प्रयत्न करतील, पण त्याच्यामध्ये शेतकरी दोषी नाहीये. यांनी ज्यावेळेस तुमचे पहिले रिपोर्ट दिले, जेव्हा बिलं काढले, त्यावेळेस त्यांनी तपासलं असं म्हणणं की यांनी शंभर टक्के गुत्तेदार म्हणजे एजन्सीधारक आणि म्हणजे अधिकारी यांनी मिळून केलेला घोटाळा आहे हा, यांच्याकडूनच वसुली झाली पाहिजे, यांच्या पगारातून यांच्यावर गुन्हे दाखल झाले.
शेतकऱ्याला काही त्रास झाला नाही.
शेतकऱ्याला त्रास देऊन उपयोग काय? शेतकऱ्याला जे काय म्हणजे यांनी फसवलं ऑलरेडी, शेतकऱ्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? एखाद्या शेतकऱ्याला जर घरी येऊन जर हे केलं, त्याच्या नावावर अठरा लाख रुपये काढून जर मी त्याला पाच लाख रुपये दिले असेल आणि यांनी सगळे खाल्ले असेल, तर याच्यात शेतकरी दोषी नाहीये. याच्यात ऑलरेडी जे का अधिकारी आणि एजन्सीधारक दोषी दोषी आहे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्यावर वसूल झाली पाहिजे.
तालुक्यामध्ये Jalna जिल्ह्याचे किती तालुके आहेत?
Jalna जिल्ह्याचे टोटल जे की आठही तालुक्यामध्ये घोटाळा आहे, परंतु या चार तालुक्यात जे की काही ओपन झालं, बाकीच्या ठिकाणची चौकशी आता जे चालू आहे. परतूर विभागाच्या याद्याच पहिल्यांदा दिल्या नव्हत्या, आता याद्या आलेल्या आहेत ठिबकच्या. त्याच्या पॅकिंग हाऊस असेल, कावजार बँक असेल, हे सगळ्यात जास्त मोठा घोटाळा तिकडेच.
Jalna जिल्ह्यात म्हणजे पोखरण असो, अशा पद्धतीमध्ये मोठा घटस्फोट तुम्ही ओपन केलाय, तर याच्यात अजून काहीतरी वृद्धी वाढू शकते.
याच्यामध्ये जे की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की अडीच कोटीचा नाही, या हे अडीचशे कोटीच्या वरती घोटाळा आहे. हे जवळपास अडीचशे कोटीच्या वरती जाईल. फक्त इमानी इतबारे जे की यांनी जे की हे केलं पाहिजे. याचं कारण दाबण्याचा प्रयत्न करून याचं गुन्हा दाखल करण्याचे आदेश निघाला, यांनी गुन्हा म्हणजे थांबवण्याचं जेव्हा हे दिलं तर त्यामुळं हे शंभर टक्के याच्यामध्ये शासन इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये नुसतं जे अधिकारीच करू शकत नाही, याच्यामध्ये याचा आका तरी कोणीतरी वेगळा आहे, या आका सुद्धा जे याच्यामध्ये गुन्हेगार झाला पाहिजे.
तर या आकामुळे तुम्ही म्हणता जो आका गुन्हेगार आहे, याच्यामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक झाली पाहिजे, हे तुमचं मागणी.
माझी जे की माझं म्हणणं की शेतकऱ्याचा दोषच काय, शेतकऱ्याला त्रास देऊन उपयोग काय होणार तुम्हाला? शेतकरी दोषीच नाहीये, शेतकऱ्याच्या नावावर यांनी जे लुटलं यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. म्हणजे याचे अधिकारी असेल का त्याचे तुमचे एजन्सी धारक असेल, यांचे जे सगळे म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेकडे यांचे जे तपास गेला पाहिजे, असं माझं मत आहे.